नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रचंड लोकप्रिय झाली आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेच्या सुरुवातीपासून एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने आता या मालिकेतून निरोप घेतला आहे आणि तिच्या जागी एक नवीन अभिनेत्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेमाची गोष्टमध्ये मिहिका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मृणाली शिर्के हिने आता ही मालिका सोडली आहे आणि तिच्या जागी मिहिका ही भूमिका एक नवीन अभिनेत्री साकारताना दिसणार आहे. मिहिकेच्या भूमिकेत आपल्याला अमृता बने दिसणार आहे. त्यामुळे मृणालीने मालिकेतून अचानक एक्झिट घेतल्यामुळे प्रेक्षक आता प्रचंड नाराज झाले आहे. तिने ही मालिका का सोडली असाही प्रश्न आता प्रेक्षक विचारत आहे. तर मंडळी, तुम्ही स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.